किच्च मनुस्सपटीलाभो किच्चं मच्चाणं जीवितं किच्चं सधम्मसवणं किच्चो बुद्धानमुप्पादो. सब पाप सकरणं कुशलस उपसंपदा सचित पर्योदपणं एतं बुद्धान शासनं. जय जय पांडुरंग हरी बुद्ध विटेवरी या आपल्या चॅनलवर मी आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करीत आहे. आणि विशेष म्हणजे आदरणीय माणिक शेगावकर साहेब यांचा देखील मी खूप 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 आभारी आहे. आजचा विषय जर पाहिला तसा तर तुमच्या माहितीस्तव सांगतो की राज्य शासनानं म्हणा किंवा पुरातत्व विभागानं पंढरपूरचं विठ्ठल मंदिर हे स्वच्छ करण्याची मोहीम हाती घेतलेली आहे. या मंदिराला पुरातन काळातील वैभव प्राप्त व्हावं म्हणून त्याच्यावर ठोकलेला जागोजागी जे विध्वंसक असा पत्रा ठोकलेला आहे, रंगरंगोटी केलेली आहे, तर हे सगळं काढून पुरातन वैभव या बुद्धविहाराला, या पांडुरंगाच्या मंदिराला प्राप्त करणं एवढं काम सध्या जोरात सुरू आहे. तद्वतच कालच मला एक बातमी मिळाली आणि ती बातमी अशी होती की पांडुरंगाच्या शेजारच्या तळघरामध्ये एक दोन तीन मूर्ती सापडलेल्या आहेत. एक महिषासूर मर्दिनीची आहे आणि एक त्यांच्या सांगण्यानुसार की ती कदाचित इंद्रदेवाची असू शकते, विष्णुदेवाची, इंद्रदेव तर विष्णुदेवाची असू शकते, कारण विष्णूनेच संपूर्ण अवतार धारण केलेले आहेत आणि म्हणून तद्वतच ती मूर्ती देखील विष्णूची असावी असं त्या लोकांचा कयास आहे किंवा त्या पुजाऱ्यांचा कयास आहे. परंतु मला या ठिकाणी हे सांगायचं आहे की कृपया पुरातत्व विभागाकडून सदर मूर्तीची आपण पूर्णपणे तपासणी करून घ्यावी.
अर्थात ती भगवान पौंडरिक अवलोकितेश्वर भगवान पांडुरंगाची मूर्ती असू शकते. आमच्या अभ्यासानुसार पंढरपूरला सम्राट अशोकाच्या दुसऱ्या धर्मसंगतीमध्ये जे काही धर्मप्रसारक पाठवले होते त्यापैकी महाधम्मरक्षित हे पंढरपूर विभागामध्ये धम्मप्रचारासाठी आलेले होते आणि त्यांनीच हे पौंडरिक नगर वसवलेले आहे. वास्तविक पाहता एक वेगवेगळ्या याच्यामध्ये कथा असू शकतील. मी कुठल्याच द कुठल्याच कथेला मी दंतकथा मानत नाही, परंतु माझे एक दोन प्रश्न आहेत आणि ते प्रश्न म्हणजे चालू मूर्ती जी आहे आपल्या आजची पांडुरंगाची जी मूर्ती आहे त्या मूर्तीच्या छातीवर चार बोटाचा खड्डा दाखवला जातो आणि हा खड्डा भृंग ऋषीनं लात मारल्याची खूण म्हणून मोठ्या कौतुकानं आम्हाला पुजारी लोक सांगत असतात. परंतु आज जी मूर्ती सापडलेली आहे तळघरामध्ये, तर त्या तळघराच्या मूर्तीचं जर आपण बारकाईनं निरीक्षण जर केलं तर त्या मूर्तीच्या छातीवर कुठंही खड्डा नाही. अंडरलाईन करा ह्या वाक्याला वाटल्यास की सापडलेल्या तळघरामध्ये सापडलेल्या मूर्तीच्या छातीवर कुठल्याही भृंग ऋषीनं दिलेल्या लाथेचा प्रसाद म्हणून खून नाही की जी आज भगवान पांडुरंगाच्या मूर्तीला दाखवली जाते तशी खून सापडलेल्या मूर्तीला नाही, हे ध्यानात घ्या. दुसरी गोष्ट अशी की सापडलेल्या मूर्तीचा जो टोप आहे तो एक भारतीय बनावटीचा नाही तर तो ग्रीक बनावटीचा आहे असं परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आम्हाला मागच सांगून ठेवलेलं आहे. आणि याच्या संदर्भामध्ये माझे चार पाच व्हिडिओ मी तुम्हाला दिलेले आहेत, कृपया ते व्हिडिओ तुम्ही पहा. बाबासाहेबांनी सांगितले होतं की अशा पद्धतीची जी टोपी आहे किंवा टोप म्हणतो आपण त्याला, तर तो टोप किंवा तो टोपी ही आपल्या भारतीय बनावटीची नसून ती ग्रीक बनावटीची आहे. आणि म्हणून ग्रीक देशामधील ज्या मूर्ती आहे मूर्त्या आहेत त्या त्यांच्या देखील अशाच पद्धतीचे गोल गरगरीत जे पूर्वी निजाम खा खा निजामशाहीमध्ये काही काही लोक तसे गोल टोप्या, गोंड्याची टोपी राहत होती आणि मग त्या टोप्या वापरत असत अशा गोल, हां, अशा गोलवर राहायच्या. तर तशा पद्धतीच्या भगवान पांडुरंग पौंडरिक पांडुरंगाच्या डोक्यावर आज जी सापडलेल्या मूर्तीचा टोप आहे तो टोप ग्रीक बनावटीचा आहे, हे मी पुन्हा तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा हवाला देऊन सांगत आहे. म्हणजे इथं दोन गोष्टी पाहिल्या आपण. तद्वतच ती मूर्ती जी आहे, म्हणजे आता जे सापडलेली मूर्ती जी आहे तर ती वास्तविक पाहता विश्लेषण करतो, परंतु बौ त्याच्या अगोदर एक विश्लेषण करणं जरुरीचं आहे. बौद्ध धर्माच्या महायान शाखेमध्ये जेवढ्या काय देवता आहेत, संपूर्ण देवता, कुठलाही देवता धरा तुम्ही, ह्या सगळ्या महायानी पंथांच्या देवता आहेत. तर बौद्ध धर्माच्या महायानी शाखेच्या ज्या काय अनेक देवदेवता आहेत, तर त्यांचा उद्देश काय होता की त्यांचा उद्देश होता की बुद्ध धर्माची रक्षण, म्हणजे बुद्ध धर्माचा प्रचार आणि प्रसार करण्याच्या हेतूनं ज्या काय अनेक देवता महायान संघामध्ये पावन झालेले आहेत, त्यांनाच हिंदू धर्मामध्ये किंवा सनातन धर्मामध्ये भगवान म्हटलं जातं. हिंदू धर्मामध्ये त्याला काय म्हटलं जातं? भगवान. म्हणून आम्ही ज्यावेळी उल्लेख करतो भगवान पांडुरंग, भगवान कृष्ण, भगवान राम वगैरे वगैरे वगैरे. तर आता काल परवाच मला कोणीतरी सांगितलं की भगवान हा शब्द बौद्धांनी वापरू नये. कुठून तरी मला कमेंट आली होती की भगवान हा शब्द बौद्धांनी वापरू नये. मग बौद्धांनी काय वापरावं बाबा? भगवानचा अर्थ काय माहिती आहे का? भग म्हणजे दुःख, वान म्हणजे नष्ट करणे. भगवान जो आपलं दुःख दारिद्र्य षडरूपू नष्ट करतो असा तो देव पंढरीचा पांडुरंग, भगवान पांडुरंग. मग भगवान बुद्ध, भगवान पांडुरंग, भगवान श्रीकृष्ण, भगवान राम, भगवान म्हटल्यानंतर बिघडलं कुठं? तर अशा पद्धतीचे ज्या कमेंट्स येत असतात ना की भगवान हा शब्द बौद्धांनी वापरू नये, कृपया अशा लोकांनी आपलं ज्ञान तपासून घ्यावं, प्रथम ज्ञान तपासून घ्यावं. त्याच्यासाठी मी काय टिप्स देतोय तुम्हाला, तुम्ही काही जास्त अभ्यास करू नका, तुम्ही चार धर्मसंगतीचा अभ्यास करा, बौद्ध परंपरेचा आणि चार धर्मसंगतीचा अभ्यास करा. विशेषतः तिसरी धम्म परिषद सम्राट अशोकाच्या काळामध्ये झाली, तिथून तिथून चौथी धम्म परिषद ही सम्राट क कनिष्कांपासून झालेली आहे, कनिष्क काळामध्ये. तर ह्या चार धर्म परिषदे आहेत, तर त्याचा तंतोतंत अभ्यास करा. दुसरा मुद्दा, त्रिपिटकेमध्ये असणारा दीपवंश, महावंश, बुद्धवंश याचा जोरदार अभ्यास करा. तिसरी गोष्ट, तुम्ही जरूर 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 जातक कथेचा अभ्यास करा. जातक कथा ग ग्रंथ तसे खूप आहेत सांगण्यासारखी, पण कमीत कमी एवढं तरी करा. आणि काहीच नाही जमलं तर चार धर्म परिषदांचा अभ्यास करा. महायान, हिनयान, महायान आणि हिनयान हे दोन जे विभाग झालेले आहेत, त्या हिनयानामध्ये जे तंत्रज्ञान आलेलं आहे, वज्रयान आलेलं आहे, महत्त्वाचं वज्रयान, वज्रयान हे महत्त्वाचं आहे. तर वज्रयानाचा अभ्यास करा, कारण त्याच्यातूनच हे पुढे बाकीचे नाथपंथ, महावारकरी पंथ, सगळे पंथ तिथूनच निर्माण झालेले आहेत. सम्राट अशोकाच्या वेळचा जो महाराष्ट्र होता त्या महाराष्ट्राचा देखील तुम्ही अभ्यास करा, जेणेकरून तुम्हाला महाराष्ट्रामध्ये असणारे जे काय तुमचे अनेक देवदेवता आहेत त्या देवदेवतेचा तुम्हाला अभ्यास, तुम्हाला एक ज्ञान प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही. परंतु अभ्यासाविना बोंबलत बसणे हे चुकीचं आहे बाबांनो. म्हणून तुम्ही अभ्यासाला एक महत्त्व द्या, काळजी घ्या. दुसरी गोष्ट अशी, मी काल परवा एक व्हिडिओ काढला होता आणि तोच खरा झाला असं माझ्या माझ्या मला वाटते. कारण पंढरपूरपासून अवघ्या चार किलोमीटर अंतरावर लक्ष्मी टाकळी नावाचं एक गाव आहे. त्या गावामध्ये प्रचंड असा बौद्ध स्तूप आहे. त्याला स्थानिक लोक बुढाबाबा का हुडाबाबा म्हणतात. हुडाबाबा किंवा हुड, हुडा हुडा, बुढा बुढ बुद्ध, तर अशा पद्धतीने त्याला त्या स्थानिक लोक म्हणतात. वास्तविक पाहता हा जो स्तूप आहे, आता हे माझा अंदाज आहे, माझं संशोधन त्याच्यावर होणार आहे, परंतु तो जो स्तूप आहे तो स्तूप नक्कीच महाधम्मरक्षित यांच्या अस्थि धातूवर उभारलेला स्तूप असावा असावा. मी आहे म्हटलं नाही, कारण अजून मला त्याची पाहणी करायची आहे, पूर्ण पाहणी करायची, त्याचा अभ्यास करायचा. त्याच्यासाठी आणखी काय ग्रंथ उपलब्ध होतात का तेही मी पाहणारच आहे. म्हणून त्या ठिकाणी कुठं पाली अक्षरांचं कुठं उगम होतोय का, मंदिरामध्ये कुठं पाली लिपी सापडते का, सापडले असेल तर त्याचा इतिहास काय, ते वाचल्यानंतर त्याची पार्श्वभूमिका समजेल. आणि म्हणूनच तळघरामध्ये तळघरामध्ये जे भगवान विष्णूची म्हणतो मी आता, कारण एका वकील साहेबांनी सांगितलं की ती विष्णूची मूर्ती आहे, आणि मी म्हणतो माझ्या एक अल्पशा ज्ञानातून ती भगवान पौंडरिक अवलोकितेश्वर पांडुरंग बुद्धाची मूर्ती आहे. कारण त्या मूर्तीवर छातीवर खड्डा नाही, टोपीचा आकार वेगळाच आहे, ते काय शिवलिंग नव्हे. आणखी जर त्या टोपीकडे जर जर मला बघायला एक मिळाला, संधी मिळालीच मला, तर त्या टोपीचं देखील मी अवलोकन करणार आहे. कदाचित त्या टोपीवर बुद्धांच्या मूर्त्या आहेत की काय हेही मला तिथं पाहावं लागेल, पण ती संधी मिळाली तर हवं. कारण बहुतेक हिनयानांच्या, मला माफ करा, बहुतेक महायान पंथांच्या देवदेवता आहेत, त्या देवदेवतांच्या एक डोक्यावर भगवान बुद्धांच्या मूर्ती कोरलेल्या आहेत बहुतेक ठिकाणी. त्याच्यासाठी तुम्हाला मी सांगतो की हमारा अतीत हे चॅनल आपण फॉलो करा, त्या चॅनलवर जा. आता माझ्याकडे हे सगळं भगवान आता जी मूर्ती जी सापडली ना त्या मूर्तीचा देखील माझ्याकडे फोटो आहे, पण दुर्दैव असं की या मोबाईलमध्ये मला काही येत नाही, म्हणून मी आता ती तुम्हाला दाखवू शकत नाही. हां, तर या ठिकाणी माझ्या एका मित्रानं, माझ्या एका बांधवानं मला सांगितलं होतं की गुरुजी तुम्ही लहान लहान व्हिडिओ बनवू नका, दोन दोन तासाचे व्हिडिओ बनवा. पण बाळा, माझा हा मोबाईल मला साथ देत नाही. हा मोबाईल जो आहे तो दीड जी बीचा आहे. प्रयत्न करू तो मी चार पाच जी बीचा जर मला एक मिळाली संधी तर ते चार पाच जी बीचा काय कार्ड का काय असतं ते टाकल्यानंतर मग मात्र मी एखादा एक दोन तासाचे व्हिडिओ नक्कीच बनवून घेईन. तर या ठिकाणी आता थांबवतो, थांबण्याची वेळ झालेली आहे, पट्टी तिथं आलेली आहे. सब पापस करणं कुशलस उपसंपदा सचित्त पर्योदपणं एतं बुद्धान शासनं. नमो बुद्धाय, नमो धम्माय, नमो संघाय. साधु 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 साधु.